नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी विषय marathi vastu ही कविता आपण अभ्यासणार आहोत. वस्तू या कवितेचे कवी आहेत द. भा. धामणस्कर. पहिली मी कविता वाचतो, मग त्याचे स्पष्टीकरण तुम्हाला मी देतो. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. वस्तूंना जपावे, लाडावून ठेवावे, त्यापुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्या काळातही. आयुष्य संपले की वस्तूंना आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपांचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा. आता तुम्हाला मी या कवितेचं स्पष्टीकरण देतो की कवी द. भा. धामणस्कर यांनी या कवितेत काय सांगितलं आहे ते थोडक्यात आपण समजून घेऊया. वस्तूंना जीव नसेलही कदाचित. कवी म्हणतात की वस्तूंना कदाचित जीव नसेल सुद्धा, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना. कवी म्हणतात की वस्तूंना कदाचित जीव नसेलही, पण त्यांना जीव नसल्यासारखे वागवू नये, त्यांना जीव आहे हे समजूनच वागवावे असं ते म्हणत आहेत. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. बघा, कवी म्हणतात की वस्तूंना कदाचित मन नसेल, परंतु वस्तूंना मन आहे, जीव आहे असे समजून जर आपण त्यांच्याशी वागलो तर त्यांना खूप आनंद होतो, त्या सुखावतात असं ते सांगत आहेत. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, त्या आपल्या एक निखालस सेवकच असतात. निखालस म्हणजे स्पष्ट, खात्रीने, तरीही त्यांना बरोबरीचाच मान द्यावा. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. म्हणजे त्यांची जी जागा आहे त्यावर त्यांची हक्कलपट्टी होणार नाही याची त्यांना हमी द्या असं कवी म्हणत आहेत.
निष्कासित म्हणजे हक्कलपट्टी करणे असं. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे आता ना लक्षात ठेवायला सांगा. म्हणजे कवी द. बा. धामणस्कर म्हणतात की माणसानेच नुसतं स्वच्छ राहू नये, वस्तूंनाही स्वच्छ ठेवावे, त्यांना ममतेने हाताळावे. हाताळताना आपले अस्वच्छ हात लावू नये, कारण वस्तूंनासुद्धा स्वच्छ राहण्याची आवड असते, असे कवी म्हणत आहेत. वस्तूंना जपून ठेवावे, त्यांचे लाड करून ठेवावेत, कारण आपला जो स्नेह आहे तो त्याच जिवंत ठेवणार आहेत. आता आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञता पूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा. बघा, म्हणजे एखादी वस्तू जुनी झाली की त्या वस्तूंना फेकून दिले जाते, म्हणजे त्यांना आजवरच्या हक्काच्या घरात त्यांना राहू दिले जात नाही, असं कवी सांगत आहेत. तेव्हा कृतज्ञता पूर्ण तर त्यांचा जो हक्क आहे तो शाबूत ठेवावा. म्हणजे बघा, एखादी वस्तू जुनी झाली की आपण ती फेकून देतो, तर त्यांना त्यांच्या त्या हक्काच्या घरात राहू दिले जात नाहीत, तर त्यांचा हक्क तो शाबूत ठेवावा असं ते म्हणत आहेत. म्हणजे या कवितेत कवी म्हणत आहेत की वस्तूंना जीव नसेल, मन नसले तरी त्यांना जपावे, त्यांचे लाड करावेत. आपण वस्तूंना निर्जीव समजून कसेही हाताळतो, तर त्यांनी माणसाच्या या कठोर कृत्यावर भाष्य केले आहे. म्हणून कवी म्हणतात की त्या जुन्या झाल्या वस्तू की त्यांना आजवरच्या हक्काच्या घरात राहू दिले जात नाही, म्हणजे त्यांची हक्कलपट्टी केली जाते, त्यांना फेकून दिले जाते. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.